सत्य हे कधीच सुरुवातीला स्वीकारले जात नाही. सुरुवातीला त्याला विरोधच होतो आणि नंतर मात्र ते स्वीकारले जाते. खोटं बोलणं आणि खोटी शपथ घेणे याचा त्रास फक्त त्याच लोकांना होतो ज्यांनी डोळे झाकून जास्त विश्वास ठेवलेला असतो. खरे नाते तेच असते जे तुमचा भूतकाळ जाणते, वर्तमान काळात तुमची पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते. जिंकलेल्या सर्व गोष्टी या फक्त माणसाच्या अहंकारामुळे नष्ट होतात आणि चांगल्या संस्कारांमुळे माणूस हा संपूर्ण जगही जिंकू शकतो. फक्त तेच नाते दीर्घायुषी असते जिथे लोक एकमेकांना समजून घेतात आणि एकमेकांचा सन्मान करतात. यशाचे शिखर चढण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, पण क्षणभर दाखवलेला गर्व हा शिखरावरून जमिनीवर यायला कारणीभूत ठरत असतो. गर्व हा कशाचाच करू नका, कारण सत्ता, पैसा आणि सुंदरता या सर्व गोष्टी कालांतराने कमी होत असतात. त्या कायमस्वरूपी कधीच नसतात. जीवाची *घालमेल* तेव्हाच होते जेव्हा आपण बरोबर असतो आणि लोक मात्र आपल्याला चुकीचं समजत असतात. काही लोकांचं जगणं हे मातीत आहे, तर काही लोकांचे जगणं हे मातीसाठीच गेले आहे. खरं तर काही नातीही अगोदरच सगळ्या बंधनातून मुक्त झालेले असतात, फक्त आपण त्यांच्यावरचा अधिकार सोडायला कुठेतरी उशीर केलेला असतो. आजकाल जेवढी लाज उधार पैसे मागणाऱ्यांना वाटत नाही, त्यापेक्षा जास्त लाज ही दिलेले पैसे परत मागताना वाटते. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी आणि एकच क्षण पुरेसा असतो संपूर्ण आयुष्य दिशाहीन करण्यासाठी. जीवनात चढ उतार आले म्हणून आपण आपले प्रयत्न कधीही सोडायचे नसतात, कारण चढ उतार आज ना उद्या संपतील. दुसऱ्यांच्या आयुष्याचा खेळ करण्याची वृत्ती असणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्याचाही कधी ना कधी तमाशा हा बनत असतो, कारण वेळ ही प्रत्येक चांगल्या आणि वाईट गोष्टींचा हिशोब हा योग्य वेळी करतच असते. सुविचार आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.